आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. लघुशंका केल्यावरून दोन गटात जोरदार हाणामारी, बिअरची बाटली फोडून मारल्यानं 5 जण जखमी, 6 जणांवर गुन्हा दाखल. महालक्ष्मी गॅरेज शेडमध्ये लघुशंका केल्यावर झालेल्या वादात दोन गटात जोरदार हाणामारी झाली. बिअरची बाटली फोडून मारल्यानं एकमेकांना मारल्याने त्यात 5 जण जखमी झालेत. कोथरूड पोलिसांनी दोन्ही गटातील 6 जणांवर गुन्हा दाखल केलाय. याबाबत महेश दरगप्पा तिगमेले, वयवर्ष 28, राहणार भेलके नगर कोथरूड यांनी कोथरूड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी आर्यन चटोले, प्रसाद भगवान मोरे, रुपेश चिंतामणी कानगुडे व रोहन ओवाळ यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. ही घटना भेलके नगरमधील महालक्ष्मी ऑटो इंजिनिअरिंग वर्क्स इथं बुधवारी रात्री 10:45 वाजता घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी त्यांचा मित्र मच्छिंद्र मदन आरविले हे घराच्या बाहेरील परिसरात शतपावली करत होते. यावेळी आरोपी हे मोटारसायकलवरून तिथं आले. त्यांनी महालक्ष्मी ऑटो इंजिनिअरिंगच्या शेडमध्ये लघुशंका केली. त्याबाबत फिर्यादी महेश यांनी आरोपीकडे विचारणा केली तेव्हा आरोपींनी शिवीगाळ करून हातानं मारहाण केली. फिर्यादीच्या हनुवटीवर बियरची बाटली फोडून जखमी केले. त्यांना सोडवण्यासाठी आलेले प्रदीप उत्तम पाडळे, जितेंद्र विठ्ठल भेलके, हनुमंत साहेबराव बोराटे, कुमार पिल्ले यांनाही बियरची बाटली मारून जखमी केले. त्यांना सोडवण्यासाठी आलेले प्रदीप उत्तम पाडळे, जितेंद्र विठ्ठल भेलके, हनुमंत साहेबराव बोराटे, कुमार पिल्ले यांनाही बियरची बाटली मारून जखमी केले. पोलीस उपनिरीक्षक धनवडे तपास करत आहेत. त्याविरोधात रुपेश चिंतामण कानगुडे, वयवर्ष 19, राहणार शिवकल्याण नगर, सुतारदरा, कोथरूड यांनी कोथरूड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी महेश दरगप्पा तिगमेले, वयवर्ष 30, राहणार भेलके नगर कोथरूड, जितेंद्र विठ्ठल भेलके, वयवर्ष 50, राहणार भेलके नगर कोथरूड यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. फिर्यादी व त्यांचे मित्र महालक्ष्मी ऑटो इंजिनिअरिंग वर्क समोर दुचाकी पार्क करून रस्त्याच्या बाजूला गप्पा मारत बसले होते. फिर्यादीचा मित्र रोहन गणेश ओवाळ यांना महालक्ष्मी गॅरेज शेडमध्ये लघुशंका केल्याच्या कारणावरून आरोपींनी फिर्यादी व त्यांच्या मित्रांना शिवीगाळ केली, हातानं मारहाण केली. तसेच जितेंद्र भेलके यानं फिर्यादीच्या कपाळावर बियरची बाटली फोडून जखमी केले. पोलीस उपनिरीक्षक धनवडे तपास करत आहेत.